म्हणजे या वर्षाच्या अखेरीस होणारी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही राज्यातील सर्वच पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता त्या निवडणुकीत एकीकडे सत्ताधारी महायुतीसमोर सत्ता राखण्याचं आव्हान आहे, तर दुसरीकडे राज्यातील सत्ता मिळवण्याची संधी महाविकास आघाडीकडे चालून येत आहे. मात्र महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जर कुठल्या पक्षाला सर्वाधिक महत्त्वाची ठरणारी असेल, तर तो पक्ष आहे तो म्हणजे भाजप. मागच्या 10 वर्षांपासून राज्यातील क्रमांक 1चा पक्ष असलेल्या भाजपाचं या विधानसभा निवडणुकीत सर्वस्व पणाला लागलेलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्याची अनेक कारणं आहेत, मात्र सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत राज्यात झालेल्या अनपेक्षित पराभवानंतर विधानसभा निवडणुकीतही पराभवाचा धक्का बसून राज्यातील सत्ता गमवावी लागली तर भाजपासमोर इतर आव्हानांसोबत राजकीय अस्तित्वाचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीत अनपेक्षित पिछेहाट झाली असली तरी भाजपा सहजासहजी हार मानण्याची शक्यता कमी आहे. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपानं मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. तसेच ही निवडणूक जिंकण्यासाठी काही हुकमी डाव खेळण्याचीही शक्यता आहे. पण ते डाव नेमके कोणते त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक भाजपासाठी आत्ताच्या घडीला सर्वात महत्त्वाची आहे. त्याचं कारण म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला सत्ता मिळाली असली तरी निर्विवाद बहुमत मिळालेलं नाही. 400 पारचा नारा दिल्यानंतरही भाजपाला केवळ 240 जागांवरच समाधान मानावं लागलंय. त्यामुळे सध्या मोदींच्या नेतृत्वातील केंद्र सरकारला अपेक्षित अशी आक्रमक सुरुवात करता आलेली नाहीये. उलट अनपेक्षितपणे भाजपाच्या तोडीस तोड जागा मिळवल्यानं काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीचा आत्मविश्वास कमालीचा वाढलेला आहे. तसेच त्यांच्याकडून विविध प्रश्नांवरून केंद्र सरकारला जेरीस आणलं जात आहे. त्यात केंद्रातील मोदींचं सरकार हे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू या कमालीच्या बेभरवशाच्या नेत्यांच्या आधारावर उभं असल्यानं या सरकारच्या स्थैर्याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या प्रमुख राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर 6 महिन्यांमध्येच पराभव झाला तर ते भाजपासाठी आणि केंद्रातील सरकारसाठी मोठा धक्का ठरू शकतो. तसंच विरोधी पक्ष मोदी आणि भाजपा विरोधात अधिकच आक्रमक होऊ शकतात. मात्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या बहुमतासह महायुतीचा विजय झाल्यास हा विजय भाजपाचा आत्मविश्वास वाढवणारा ठरू शकतो. तसंच सातत्यानं केंद्र सरकार विरोधात वातावरण निर्मिती करत असलेल्या इंडिया आघाडीला धक्का बसू शकतो. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपा कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी Amit Shah आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही खास प्लॅनिंग करण्यात आल्याचं बोललं जात आहे. ते आपण 5 मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊ.
त्यातील पहिला मुद्दा आहे महायुतीमधील एकजूट. मंडळी, महाराष्ट्रामधील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजपाला महायुतीमधील मित्रपक्षांना एकत्र घेऊन लढल्याशिवाय गत्यंतर नसल्याचं दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाची झालेली जोरदार पिछेहाट होय. राज्यातील मुख्य विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांचा आत्मविश्वास लोकसभा निवडणुकीतील अनपेक्षित यशानंतर वाढलेला आहे. त्यात मराठा आरक्षण आंदोलन आणि सरकारविरोधात निर्माण झालेलं वातावरण या सर्वांचा सामना करणं सध्या भाजपाला एकट्याने सहज शक्य होण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत 100% भाजपा हे धोरण काहीसं गुंडाळून ठेवत भाजपाकडून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांना सोबत घेऊन महायुतीची एकजूट केली जाण्याची शक्यता आहे. तसेच या सर्व पक्षांच्या गोळा होणाऱ्या मतांच्या बेरजेतून महाविकास आघाडीला होणाऱ्या एकगट्टा मतदानाला शह देण्याचा प्रयत्न भाजपाकडून केला जाऊ शकतो. मात्र मित्र पक्षांना सोबत घेत असतानाच पुढील सरकार भाजपाच्या नेतृत्वाखाली स्थापन होईल असं विधान Amit Shah यांनी नुकतंच केलं आहे. त्यामधून राज्याचा पुढचा मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल असे संकेत देऊन कार्यकर्त्यांना चार्ज करण्याचा प्रयत्नही भाजपा नेत्यांकडून सुरू आहे. आता दुसऱ्या मुद्द्याबद्दल बोलायचं झाल्यास मागच्या काही दिवसांमध्ये भाजपानं विरोधी पक्षांची इकोसिस्टीम आणि नरेटिव्ह विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांकडून आरक्षण आणि संविधानावरून केलेल्या आरोपांचा भाजपाला मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. भाजपाला 400हून अधिक जागा ह्या संविधान बदलण्यासाठी हव्या आहेत असं नॅरेटिव्ह विरोधी पक्षांनी सेट केला आणि त्याला उत्तर देणं भाजपाला शक्य झालं नाही. त्यामुळे विरोधी पक्षांचं नॅरेटिव्ह उद्ध्वस्त करण्याची चाल आता भाजपकडून खेळली जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यापासून नरेंद्र मोदींपर्यंत सर्वच जण विरोधकांची इकोसिस्टीम आणि नॅरेटिव्ह विरोधात आक्रमक झाल्याचं दिसत आहे. नुकत्याच पुण्यात झालेल्या भाजपाच्या अधिवेशनामध्येही हा मुद्दा ठळकपणे मांडण्यात आला. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना आदेशाची वाट न पाहता विरोधकांवर तुटून पडा असे आदेश दिले आहेत. सोशल मीडियावर विरोधकांचं नॅरेटिव्ह खोडण्यासाठी किमान रोज एक तरी पोस्ट करा असंही फडणवीसांनी सर्वांना बजावून सांगितलंय. एवढंच नाही तर भाजपकडून माध्यमांशी बोलण्यासाठी प्रवक्त्यांची फौजच उभी करण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या काळात भाजपा नॅरेटिव्ह आणि महाविकास आघाडीच्या इकोसिस्टीम विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. त्यानंतर भाजपाकडून विधानसभा निवडणुकीसाठी केली जाणारी तिसरी चाल म्हणजे निवडणुकीसाठी आपलं लक्ष निश्चित करणं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी महाराष्ट्रात भाजपाचा प्रचार हा स्वैर झाल्यासारखा दिसत होता. मात्र यावेळी भाजपानं आपलं लक्ष निश्चित केलंय.
तसंच विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून महाविकास आघाडीचे निर्माते शरद पवार यांना लक्ष्य केलं जाईल याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून परवा पुण्यातील अधिवेशनामध्ये Amit Shah यांनी शरद पवार यांच्यावर बोचरी टीका केली होती. तसंच त्यांचा उल्लेख भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार असा केला होता. त्याबरोबरच मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचं खापरही Amit Shah यांनी शरद पवार यांच्यावर फोडण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून ठाकरे आणि काँग्रेसपेक्षा शरद पवारांना टार्गेट करण्यात येऊ शकतं असं बोललं जात आहे. पुढे चौथ्या मुद्द्याबद्दल बोलायचं झाल्यास लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा प्रश्न भाजपासाठी खूप अडचणीचा ठरला होता. तसंच त्याचा फटका पक्षाला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर बसला होता. त्यात मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करत असलेले मनोज जरांगे पाटील हे मागच्या वर्षभरापासून भाजपावर अत्यंत बोचऱ्या भाषेत टीका करत आहेत. तसेच मराठा आरक्षणाचा खरा विरोधक हा भाजपा आणि देवेंद्र फडणवीस हेच असल्याचं चित्र उभं करण्यात जरांगे पाटील यशस्वी झाले आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर काय भूमिका घ्यायची आणि जरांगे पाटील यांच्या टीकेला काय उत्तर द्यायचं या द्विधा मनस्थितीत भाजपा नेते पडले होते. मात्र मागच्या काही दिवसात मराठा समाजाला आपण दिलेल्या सवलती, 10% आरक्षण यांचा आक्रमकपणे प्रचार करतानाच जरांगे पाटील यांना सडेतोड उत्तर देण्याचं धोरण भाजपाकडून आखलं गेल्याचं दिसत आहे. तसेच आपला कोर मतदारच असलेल्या ओबीसींना त्यांच्या आरक्षणावर गदा येणार नाही हेही भाजपाकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सांगितलं जात आहे. या उपर राज्याच्या राजकीय वर्तुळात अशाही चर्चा आहेत की जातीने ब्राह्मण असलेल्या फडणवीसांच्या जागी प्रभावी मराठा नेत्याला प्रोजेक्ट करण्यात येईल. स्वतः Amit Shah त्याबद्दल प्लॅनिंग करत आहेत. त्यामुळं येत्या काळात विनोद तावडे राज्याच्या राजकारणात स्थिरावलेले दिसले तर नवल वाटायला नको. आता विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीमधील भाजपाचा पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा डाव असेल तो म्हणजे हिंदुत्व प्लस विकासात्मक राजकारण. हिंदुत्व प्लस विकासात्मक राजकारण हा मागच्या काही वर्षात भाजपासाठी USP राहिलाय. एकीकडे हिंदुत्वाबाबत आक्रमक भूमिका घ्यायची आणि दुसरीकडे त्यांच्या कार्यकाळात आणलेल्या विविध विकास योजनांचा प्रभावीपणे प्रचार करून शहरी मतदाराला आपल्याकडे खेचायचं अशी रणनीती भाजपाने आखलेली दिसत आहे. विशाळगडावरील अतिक्रमणावरील कारवाईमधून हिंदुत्ववादी राजकारणाला बत्ती देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तर राज्यातील विविध शहरात सुरू झालेले मेट्रो प्रकल्प, रस्ते आणि महामार्ग, नुकतीच जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना, जनतेला दिलेल्या इतर सवलती यांचा प्रभावीपणे प्रचार करण्याची योजना भाजपाने आखली आहे. एकंदरीतच लोकसभेतील अपयश झटकून भाजपा राज्यातील सत्ता टिकवण्यासाठी तयारीला लागलाय. आता भाजपाने टाकलेले हे डाव कितपत यशस्वी ठरतील हे येणाऱ्या काळातच दिसून येईल. पण Amit Shah आणि फडणवीसांनी आखलेल्या या रणनीतीमधून भाजपाला राज्यातील सत्ता राखण्यात यश येईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.